आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ 5285 घरांची सोडत जाहीर झालेली आहे. अनेक जण त्यासाठी ऑनलाईन अर्ज करतायत आणि या लॉटरी संदर्भातले जे काही अपडेट्स आहेत ते प्रत्येक अपडेट आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आता मित्रांनो एक अतिशय महत्त्वाची एक योजना आहे जी भूखंडाची योजना आहे, म्हणजे म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जे काही भूखंड उपलब्ध करून दिलेले आहेत त्या संदर्भात अनेकांनी चौकशी केली, सर आम्हाला भूखंडाचा तपशील सांगा, नेमकं भूखंडाचा एरिया काय असणार आहे, किंमत काय असणार आहे, ते ठिकाण कुठे असणार आहेत. ते ठिकाण आपल्याला समजलं मित्रांनो की ओरस बुद्रुक सिंधुदुर्ग आणि कुळगाव बदलापूर या दोन ठिकाणी हे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. परंतु यांचा डिटेल्स आपल्याला आवश्यक जाणून घेणं आवश्यक आहे की नेमका किंमत काय आहे, कार्पेट एरिया काय आहे, स्वस्तात स्वस्त भूखंड, कमीत कमी किमतीचा भूखंड कुठे आहे आणि जास्तीत जास्त किमतीचा भूखंड कुठे आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जे काही भूखंडाचा तपशील, जे काही भूखंडाची योजना आली मित्रांनो, त्या योजनेचं वैशिष्ट्य आहे की ही भूखंड, सगळे भूखंड हे लॉटरीच्या माध्यमातून विक्री केले जाणार आहेत, त्याचा लिलाव केला जाणार आहे किंवा ते बोली पद्धतीने विक्री केली जाणार नाहीत. कारण अनेक ठिकाणचे भूखंड पाहिले आपण तर सध्या नाशिक मंडळाची भूखंडाची योजना आलेली, त्याच्यामध्ये बोली पद्धतीने ते विकले जात आहेत. छत्रपती संभाजीनगर मंडळाची भूखंडाची योजना सध्या सुरू आहे आणि ती सुद्धा भूखंड बोली पद्धतीने विकली जात आहेत. आणि सिडकोची सुद्धा भूखंडाची योजना सध्या जी काही सुरू आहे ती सुद्धा बोली पद्धतीने सुरू आहे. पण इथे मात्र सर्वसामान्यांच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हाडाने घेतलेला आहे आणि तो म्हणजे हे सगळे भूखंड लॉटरीच्या माध्यमातून विक्री केली जाणार आहेत. आपल्याला फरक जाणवला असेल, जे भूखंड बोली पद्धतीने विकले जातात त्याची जी काही बेस्ट कॉस्ट असते, म्हणजे एखाद्या भूखंडाची किंमत 8 लाख असेल तर बोली पद्धतीने ती 10 लाख, 12 लाख, 15 लाखापर्यंत जाऊ शकतात. पण लॉटरीच्या माध्यमातून जर भूखंड विकले गेले तर त्याची जी काही किंमत म्हाडाने जाहिरातीमध्ये दिलेली आहे तेवढीच तुम्हाला किंमत भरावी लागणार आहे. आणि म्हणून हा एक फायदा आहे की तुम्हाला लॉटरीच्या माध्यमातून कुळगाव बदलापूर सारख्या ठिकाणी म्हणजे मुंबईच्या परिसरामध्ये, मुंबई मेट्रो रिजनमध्ये ही भूखंड उपलब्ध करून दिल्यामुळे अनेकांना असं वाटतं की आम्हाला कदाचित त्या ठिकाणी भूखंड घेण्याची संधी मिळू शकते किंवा नाही, आम्ही सुद्धा या ठिकाणी भूखंड घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला भूखंड घेण्याची संधी या म्हाडाच्या माध्यमातून मिळणार आहे. जास्त उशीर न करता पाहूया नेमका म्हाडाच्या लॉटरीमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी भूखंड उपलब्ध आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, अनामत रक्कम किती आहे, त्यासाठी अटी आणि शर्ती काय आहेत, हे सगळं आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला स्कीम कोड क्रमांक 253B आणि 5AIMG असे दोन स्कीम आहेत. इथे बघा सिंधुदुर्गची काय डिटेल देण्यात आलेली आहे तुम्ही पाहू शकता. स्कीम कोड क्रमांक 253B, serial number 148, 149, Oros, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
प्लॉटेड स्कीम आहे. Beside jail headquarter Oros district Sindhudurg. Jail headquarter जे काय आहेत त्या हेडक्वार्टरच्या बाजूलाच ही सगळी प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. कॅटेगरी मित्रांनो SC, ST, NT, DT, sorry SC, ST, DT, journalist, freedom fighter, defence family, ex serviceman, MLA, MP, MLC, MHADA employees, state government, central government, artist आणि जनरल पब्लिक. कार्पेट एरिया मित्रांनो 49.3 स्क्वेअर मीटर. किंमत आहे 3,83,489 ते 11,48,851 एवढी किंमत आहे. EMD तुम्हाला भरायची 20,000, कारण ही सगळी MIG उत्पन्न गटाकरता प्लॉट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. MIG करता ह्या सगळ्या सोडतील. MIG करता जी ही स्कीम आहे जी प्लॉटसाठी आहे. टोटल प्लॉट आहे मित्रांनो 76, एरिया नंबर देण्यात आलेला नाही. आता आपण पाहूया लोकेशन कुठे नेमका. तिथे तुम्ही बाजूला बघू शकता जे मॅप दिलाय तिथे सिंधुदुर्ग कारागृह आहे, त्याच्या बाजूला हे प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मी तुम्हाला मॅपच्या सहाय्याने दाखवतो नेमकं ते प्लॉट्स कोणत्या ठिकाणी आहेत ते. तर हे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा हा मॅप आहे. इथे तुम्ही पहा डिस्ट्रिक्ट जेल आहे इथे, म्हणजे सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट जेल आहे आणि डिस्ट्रिक्ट जेलच्या बाजूलाच हे सगळं प्लॉट्स. आता हे डिस्ट्रिक्ट जेल आहे मित्रांनो ही, आणि याच्या बाजूलाच हे जे काय दिसते ही सगळे प्लॉट्स आहेत जे म्हाडाचे प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे 76 प्लॉट्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता एकंदरीत शॉर्टकटमध्ये जर डिस्टन्स बघायचा असेल तर मी तुम्हाला डिस्टन्स पण दाखवतो. ST bus stand पासून साधारण त्याचे डिस्टन्स मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण जे काही डिस्टन्स घेतले ते सिंधुदुर्ग ST bus stand पासून ते या प्लॉट्सची म्हणजे जे काही कारागृह आहे, जेल आहे, तिथपर्यंत आपण डिस्टन्स घेतलं. थोडं 50 मीटरचा फरक पडू शकतो. इथे बघा एकूण टोटल पाहिलं तुम्ही डिस्टन्स पाहिलं तर 6 मिनिटाचं डिस्टन्स आहे, जवळजवळ 2.3 किलोमीटर असं ते डिस्टन्स आहे, जे तुम्हाला सिंधुदुर्ग गावातून किंवा शहरामधून तुम्हाला या ठिकाणी प्लॉटच्या स्कीममध्ये जाण्यासाठी मार्ग आहे. म्हणून ST stand पासून 6 मिनिटावर आहे, म्हणजे 2.3 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. आता हायवे पासून जो काही गोवा हायवे आहे तिथून किती आपण ते पाहूया. इथे पहा मित्रांनो, गोवा हायवे पासून हा जो काही दिसतो तुम्हाला Euro Kids CBSE school, हा गोवा हायवे आहे. इथून तुम्हाला त्याचं डिस्टन्स पाहिलं तर साधारणतः 1.3 किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. थोडं मी सांगितलं की 50 मीटरचा फरक पडू शकतो. प्लॉट्स इथे आहेत, आपण फक्त लोकेशन सापडत नसल्यामुळे सिंधुदुर्गचं जेलचं लोकेशन घेतलेलं आहे. तर हे सगळे प्लॉटिंग स्कीम आहे मित्रांनो, जी जवळ 1 किलोमीटर अंतरावरती आहे. जे काही हायवे आहे मधून जर समजा तुम्हाला कनेक्टिव्हिटी भविष्यात मिळाली तर हे फक्त डिस्टन्स जे काय ते 500 मीटरचं होऊ शकतं. इथून जर तुम्हाला नंतर कनेक्टिव्हिटी मिळाली तर जे काही नदी आहे तिथून ते भविष्यात नक्कीच मिळू शकते. जे काही ओरस प्लेस आहे तिथे सुद्धा ते कनेक्टिव्हिटी भविष्यात मिळू शकते. हे आहेत मित्रांनो सिंधुदुर्ग येथील प्लॉट, जे पुन्हा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळे प्लॉट्स आहेत, ही सगळी जागा आहे ज्या ठिकाणी हे प्लॉट्स हे पूर्ण हे सगळं पूर्ण हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे सिंधुदुर्ग जे काही जेल आहे त्या जेलच्या बाजूला आहे.
आता मित्रांनो बदलापूर, आता बदलापूर कुळगाव या ठिकाणी जे काही प्लॉट्स आहेत त्याची स्कीम बघा. 5 AIMG serial number 42, मौजे कुळगाव बदलापूर, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे, नियर श्री स्वामी स्वामी समर्थ नगर मंदिर म्हाडा कॉलनी. बघा स्वामी समर्थ मंदिराच्या बाजूला हा प्लॉट आहे, म्हणजे वस्तीमध्ये प्लॉट आहे मित्रांनो, लक्षात घ्या, वस्तीमध्ये प्लॉट आहे, जनरल पब्लिकसाठी प्लॉट आहे. एरिया पाहिला तुम्हाला तर 76 कार्पेट एरिया आहे, 76 स्क्वेअर मीटरचा कार्पेट एरिया आहे. का कॉस्ट आहे मित्रांनो 6,66,520. अगदी कमी दरामध्ये हे दुकान आहे, प्लॉट आहे मित्रांनो. इथे सुद्धा खूप चांगलं कॉम्पिटिशन येऊ शकतं, कारण एवढं कमी स्वस्तामध्ये चांगल्या ठिकाणी म्हणजे वस्तीमध्ये हे तुम्हाला प्लॉट्स मिळत आहेत. EMD भरायचे 15,000 रुपये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कारण हे सगळे हा प्लॉट मध्यम उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकच प्लॉट आहे मित्रांनो. आता मी लोकेशन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. असं वाटत होतं कुठे 10-12 प्लॉट्स उपलब्ध होतील 77 प्लॉट पैकी, पण 76 प्लॉट सिंधुदुर्ग आणि एकच प्लॉट बदलापूर या ठिकाणी टाकल्यामुळे कुठेतरी हिरमोड झालेला आहे. जे काही खरेदीदार आहेत ना, अर्ज आहेत ते कुठेतरी नाराज झाल्याचं दिसून येत आहे. आपण आता मोठ्या ह्याच्यावरती नेमकं मॅप पाहूया की ते प्लॉट्स कोणत्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पहा तुम्ही हे लोकेशन आहे मित्रांनो, आणि स्वामी समर्थ मंदिर जे दिसतं इथे, आणि इथून अगदी म्हणजे संपूर्ण वस्तीच्या मध्ये हे प्लॉट्स आहेत. ही एक खूप चांगली बाब आहे की एकच प्लॉट आहे, पण ठीक आहे, तुम्हाला प्लॉट लागला तर तुम्हाला घर बांधता येईल, तुम्हाला काहीतरी छोटं मोठं काम करता येईल. हे तुम्ही लोकेशन पाहू शकता. आता इथे पहा तुम्ही बदलापूर स्टेशन आणि हे लोकेशन या ठिकाणी आहे. मी तुम्हाला दाखवतो पहिलं. हे पहा स्वामी समर्थ मंदिर इथे आहे आणि इथे जे काही घर दिसत आहेत, मला वाटतं कदाचित तिथे एखादं तुटकं फुटकं घर सुद्धा असू शकतं. शिवराई बेंगलो म्हाडा कॉलनी. आता ही म्हाडाची स्कीम आहे. इकडे बघा म्हाडा बदलापूर ईस्ट म्हाडा कॉलनी आहे. ही संपूर्ण म्हाडा कॉलनीच आहे मित्रांनो. तर म्हणून कुठेतरी येथेच हा प्लॉट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मी तुम्हाला लोकेशन दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पहा मित्रांनो, इथे आजूबाजूचा एरिया तुम्हाला मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. अशा प्रकारचं हे लोकेशन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे अशी ही जी काही घरं आहेत ही म्हाडाच्या पूर्वीच्या काळी बांधलेली घरे आहेत. हे रोड दिसतो तुम्हाला हायवे, आणि हायवेला लागून हे प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. माझ्यामध्ये एखादं जुनं पडकं घर असेल तेच प्लॉट म्हणून तुम्हाला विकलं जात असावा असा एक अंदाज आहे, किंवा खाली जागा सुद्धा असेल तर ते आपल्याला सध्या इथे अंदाज येत नाहीये. पण नक्कीच हा फक्त लोकॅलिटी आहे, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आजूबाजूची लोकॅलिटीचे प्लॉटच्या बाजूला तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे लोकेशन आहे मित्रांनो, जे तुम्हाला अगदी म्हणजे वस्तीमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. आता नेमकं याच्यापासून आपण त्यांचं डिस्टन्स पाहूया, नेमका कोणत्या कोणत्या स्टेशनपासून किती डिस्टन्स आहे, बदलापूर स्टेशनपासून किती अंतरावर आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी बदलापूर स्टेशन पासून हे जे डिस्टन्स आहे प्लॉटचं ते आहे 1.3 किलोमीटर, म्हणजे 5 मिनिटावरती स्टेशन पासून हा प्रकल्प आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा रस्ता आहे. इथे ते काही शिवराई म्हाडा कॉलनी आहे, ते म्हाडा कॉलनीचं आपण लोकेशन टाकलेलं आहे. शबरी हॉटेलच्या बाजूला इकडे स्वामी समर्थ मंदिर सुद्धा आहे. म्हणून हे अशा प्रकारचं लोकेशन आहे मित्रांनो. स्टेशन पासून अगदी वॉकेबल म्हणजे फक्त 1.3 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. म्हणून नक्कीच ज्यांना भविष्यामध्ये काही काम करायचं असेल, काही म्हणजे तुम्हाला स्वतःचं घर बांधायचे, छोटं खाणी घर बांधायचं, तर नक्कीच या प्लॉटच्या माध्यमातून तुम्ही ते स्वप्न पूर्ण करू शकता. कारण मी परत सांगतो की हे सगळं ह्या जो काही प्लॉट आहे तो वस्तीच्या आतमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
तर एकंदरीत आपल्याला म्हाडाच्या कोकण म्हाडाच्या भूखंडाच्या योजनेची संपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली असेल. पुढील भागात आपण इतर जे काही योजनेसंदर्भातले डिटेल आहेत, तपशील आहेत, साईट व्हिजिट असेल किंवा इतर प्रत्येक प्रकल्पाची डिटेल असतील, हे सगळे डिटेल आपण पुढील भागात सातत्यानं पाहत राहणार आहोत. आणि म्हणून मित्रांनो रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या मुंबई लॉटरीची माहिती, पुणे लॉटरीची माहिती, कोकण मंडळीची माहिती, ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.